नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. कोकणातील स्थानिक प्रश्नावर महायुतीचं सरकार अपयशी ठरलं, रत्नागिरी जिल्हा काँग्रेस कमिटीचा घणाघाती आरोप. रत्नागिरीतील प्रसिद्ध कर सल्लागार वैद्य वकिलांच्या अविरत सेवेचा अमृत महोत्सव संपन्न, अनेक हितचिंतकांनी उपस्थित राहून दिल्या शुभेच्छा. आणि वेळच्या वेळी आणि व्यवस्थित काम होण्यासाठी काळ वेळ न पाहता कठोर परिश्रम करणं काळाची गरज, ज्येष्ठ कर सल्लागार श्रीकांत वैद्य यांचं तरुणांना आवाहन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. शेतकरी आणि मच्छीमारांमध्ये महायुती सरकारच्या विरोधात प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. मच्छीमार आणि शेतकऱ्यांचे अनेक ज्वलंत प्रश्न आहेत, त्याकडे सरकारनं दुर्लक्ष केलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन देऊन महायुती सरकारनं त्यांची फसवणूक केली असल्याची प्रतिक्रिया रत्नागिरी जिल्हा समन्वयक सहदेव बेटकर यांनी दिली आहे.
त्या काँग्रेस कमिटीचे आज रत्नागिरी जिल्ह्याचं आंदोलन करणार, या आंदोलनासाठी रत्नागिरी जिल्ह्याचे प्रभारी मनीष राऊत मनीष राऊत साहेब या ठिकाणी आमच्या त्यांनी आम्हाला सर्वांना एकत्र केलेले आणि आजचं निवेदन हा आरोप कशाला की आज सरकारने आम्हाला शब्द रत्नागिरी जिल्ह्यात दिला होता की आज मच्छीमारांचे प्रश्न सोडून देऊ, आज शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, आरोग्यामध्ये आम्हाला चांगले डॉक्टर आणू, त्यांना सुविधा देऊ. आणि हा जो रस्ता हवी रस्ता आहे हा खोदून ठेवलेला आहे, त्याचा या कोकणामध्ये कोणाचाच नाही. हा तटकरे साहेब एवढा मोठा असून त्याच्यासाठी त्या विभागामध्ये तिकडे रस्ते खोदून ठेवलेले आहेत. हा रस्ता बाकीच्या ठिकाणी बारामतीपासून आज या ठिकाणी रस्ते सगळे झालेले आहेत. जे कोकणावरती अजिबात लक्ष देत नाही आहेत. कोकणातले पण अधिकारी आहेत आणि बाहेरचे अधिकारी आहेत, हे अजिबात लक्ष देत नाही. यासाठी आम्ही आज त्यांना निषेध केलेला आहे.
जिल्हाध्यक्ष रत्नागिरी. मी ह्या सरकारचा निषेध करत आहे या ठिकाणी की महापुरुषांची बदनामी, त्यानंतर महिलांवरील अत्याचार, शिक्षण क्षेत्रामध्ये घातलेला गोंधळ आणि शेतकऱ्यांचे हाल या संदर्भात जर का आपल्याला बोलायचं झालं तर ह्या सरकारने काही एक काम केलेलं नाही. उलट गुन्हेगारांना पाठीशी घातलं जातोय, त्यांना संरक्षण दिलं जातंय आणि त्यामुळे आम्ही ह्या सरकारचा या ठिकाणी निषेध करत आहोत.
रत्नागिरी जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना स्थानिक प्रश्नांबाबत निवेदन देण्यात आलं. यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. यावेळी जिल्हा काँग्रेसचे प्रभारी मनीष राऊत, रुपाली सावंत, जिल्हा उपाध्यक्ष हरीश शेकासन, शहराध्यक्ष रमेश शहा, अशोक जाधव, ॲडव्होकेट अश्विनी आगाशे, अनिता शिंदे, मच्छिंद्रनाथ मांजरेकर, रवी खेडेकर आदी उपस्थित होते. यावेळी महायुती सरकार कोकणातील प्रश्नांवर अपयशी ठरल्याचं सांगत काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी महायुती सरकारवर जोरदार टीका केली.
या आंदोलनाचा प्रमुख उद्देश सर्वप्रथम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी धुरा सांभाळल्यानंतर सर्वप्रथमच महाराष्ट्रभर आज आंदोलन पुकारलंय. आज सगळ्या जिल्ह्यांमध्ये या अशा पद्धतीचं आंदोलन केलं जातंय. या आंदोलनामध्ये मच्छी सर्वप्रथम शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत, शेतकऱ्यांचा विषय म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन या सरकारने, युती शासनाने शासना सरकारमध्ये येण्या अगोदर दिलं होतं. परंतु सरकारमध्ये आल्यानंतर, सत्तेमध्ये आल्यानंतर, यांना सरकारमध्ये पावर मिळाल्यानंतर त्या आश्वासन आश्वासनांचा यांना विसर पडलाय. यांनी त्या कर्ज कर्जमाफीसाठी किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी कोणतीही उपाययोजना करण्याचा प्रयत्न सुद्धा अद्याप केलेला नाही. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होते, तर या आजच्या या उपोषणाच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून आपण सरकारला या विषयाकडे त्याचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतोय.
आज रत्नागिरी जिल्हा काँग्रेसच्या वतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी, मच्छीमारांचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न आणि इतर रस्त्याचे प्रश्न आणि इतर गंभीर प्रश्न जे निर्माण झाले आहेत या जिल्ह्यामध्ये, त्या संदर्भामध्ये माननीय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आणि आमचे प्रभारी मनीष राऊत रत्नागिरी जिल्हा काँग्रेसचे त्यांच्या नेतृत्वाखाली आज इथे सव्वा दहा वाजल्यापासून उपोषणाचा कार्यक्रम सुरू झाला. यामध्ये मुख्य मागणी अशी होती की शेतकऱ्यांची कर्जमाफी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही मॅनिफेस्टोमध्ये भाजपाने आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आम्ही दोन लाख, अडीच लाख आणि आता तर त्यांनी जाहीर करून किती लाखाची पर्यंत करणारे जाहीर केलेलं नाही. हा सगळ्यात मोठा आरोप त्यांच्यावर आहे की हे शासन जाणून बुजून लोकांना फसवून खोटं बोलत आहे, आणखी लोकांची गळचेपी करते, विशेषतः शेतकऱ्यांची गळचेपी करते.
रत्नागिरीतील प्रसिद्ध करसल्लागार वैद्य वकील यांच्या व्यवसायाला तीन मार्च दोन हजार पंचवीसला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानं अविरत सेवेचा अमृत महोत्सव हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार डॉक्टर विनय नातू, दिल्ली येथील सी ए शिखर संस्थेचे सभासद मंगेश किनरे, राजापूरचे व्यापारी दिलीप पाटणकर, दामोदर शिवराम कंपनीचे भागीदार तुषार गद्रे, ज्येष्ठ करसल्लागार श्रीकांत वैद्य, श्रीरंग वैद्य आणि चैतन्य वैद्य आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचं प्रास्ताविक चैतन्य वैद्य यांनी केलं.
कैलासवासी पांडुरंग जगन्नाथ तथा बाळासाहेब वैद्य यांनी रत्नागिरी येथे सुरू केलेल्या व्यवसायाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. पंच्याहत्तर वर्ष हा खूप मोठा टप्पा आहे आणि तो ज्यांच्यामुळे आम्ही गाठू शकलो त्या संस्थापकांचं स्मरण करण्यासाठी, जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी, ज्यांनी साथ दिली त्यांचा सत्कार करण्यासाठी आणि ज्यांनी या व्यवसायामध्ये प्रत्यक्ष काम केलंय त्यांचा गौरव करण्यासाठी आजचा कार्यक्रम आहे.
आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाचं शीर्षक जर तुम्ही वाचलं तर ते अविरत सेवेचा अमृत महोत्सव आहे. आमच्या प्रॅक्टिसचा, आमच्या व्यवसायाचा हा अमृत महोत्सव नसून त्या माध्यमातून आम्हाला पक्षकारांची जी सेवा करता आली आणि जी सेवा गेली पंच्याहत्तर वर्ष अविरतपणाने चालू आहे त्याला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि ती साजरी करण्यासाठी आजचा उत्सव आहे. या ठिकाणी मला आमच्या व्यवसायाची काही वैशिष्ट्य सांगावीशी वाटतात. मुळात एक व्यवसाय एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणं हे त्या व्यवसायाची स्थिती, पुढच्या पिढीची आवड, त्याचा कल, त्याची सामाजिक, भौगोलिक आणि सांपत्तिक स्थिती या सगळ्या घटकांवर अवलंबून आहे. आणि एका पिढीतून दुसऱ्या पिढीत गेलेला व्यवसाय दुसऱ्या पिढीतून तिसऱ्या पिढीमध्ये जाणं हे आजच्या काळामध्ये आणखीनच दुर्मिळ झालेलं आहे. त्यातून आता निबंध दादा म्हणाला तसं आमच्या व्यवसायात केवळ वारसा उपयोगी नसून त्यासाठी लागणारं एज्युकेशनल क्वालिफिकेशन अर्थात शैक्षणिक अर्हता ती म्हणजे सी ए सारख्या अत्यंत कठीण परीक्षा उत्तीर्ण करून त्यामध्ये स्वतःला सिद्ध करावं लागतं. त्यामुळे अशा प्रकारचा व्यवसाय गेल्या तीन पिढ्या चालू असणं हे मला आणखी एक वैशिष्ट्य वाटतं. या व्यवसायात माझे आजोबा पांडुरंग जगन्नाथ वैद्य यांनी याची सुरुवात केली. त्यांची दोन्ही मुलं म्हणजे माझे वडील सी ए श्रीरंग वैद्य आणि काका सी ए श्रीकांत वैद्य हे त्या व्यवसायाचं काम पाहत आहेत. मी देखील सी ए होऊन त्यांना मदत करतो आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे आमच्या पुरुषांच्या तीन पिढ्या या व्यवसायात आहेत तसंच माझी आजी श्रीमती प्रमिला वैद्य हिनेही आजोबांच्या बरोबरीने या व्यवसायात काम केलेलं आहे. तिची सून म्हणजे माझी आई सौ राधिका श्रीरंग वैद्य ही गेली बावीस वर्ष या व्यवसायामध्ये काम पाहते आहे. आणि आता तिची सून अर्थात माझी पत्नी सौ मयुरी ही देखील सी ए ची परीक्षा उत्तीर्ण होऊन या व्यवसायात दाखल झालेली आहे. त्यामुळे पुरुषांच्या बरोबरच आमच्या घरातल्या बायकांच्याही तीन पिढ्या ह्याच व्यवसायात काम करतायत हे मला महत्वाचं वैशिष्ट्य वाटतं.
वैद्य वकिलांच्या या अविरत सेवेच्या अमृत महोत्सवानिमित्त त्यांच्या व्यवसायात अनेक वर्ष कार्यरत असलेल्या काही प्रमुख संस्थेचा वैद्य परिवारातर्फे भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला.
यावेळी कर सल्लागार श्रीरंग वैद्य यांनी आपल्या मनोगतात गेल्या पंच्याहत्तर वर्षांचा आढावा सादर करत पक्षकारांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
आज आमच्या व्यवसायाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. हा मोठा टप्पा गाठलेला आहे. तो साजरा करण्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. पण माझ्यासाठी हा कृतज्ञता सोहळा आहे. ह्या प्रॅक्टिसच्या रथाची चार चाकं आहेत आणि या चारही चाकांचे सहकार्य लाभले म्हणूनच हा टप्पा आम्ही गाठू शकलो. यातलं पहिलं चाक आहे ते म्हणजे आमचे पक्षकार. ह्या पक्षकारांशी आमचे व्यावसायिक संबंध न राहता घरगुती संबंध निर्माण झाले आहेत. आणि पक्षकारांच्या प्रती कृतज्ञता यासाठी की एकोणीसशे पंच्याहत्तर साली जेव्हा आणीबाणी आली तेव्हा माझे वडील अठरा महिने तुरुंगात होते. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की या काळामध्ये एकाही पक्षकाराने आमची साथ सोडली नाही. चिपळूण येथील आमचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसची जागा यांनी आम्हाला भेट म्हणून दिली असे कैलासवासी आनंद देवधर आणि कैलासवासी निर्मला देवधर यांचा मला आवर्जून येथे उल्लेख करावा असं वाटतो, कारण त्यांच्यामुळेच आज चिपळूणमध्ये आमचं ऑफिस होऊ शकलं. त्याचप्रमाणे आमच्या दापोली ऑफिसची जागा ज्यांनी नाममात्र मोबदला घेऊन कन्स्ट्रक्शन कॉस्टनी ज्यांनी आम्हाला दिली असे भाऊ मोहिते त्यांच्या प्रती सुद्धा मी कृतज्ञता व्यक्त करतो. आमच्या सर्व पक्षकारांचे त्यांनी आम्हाला दिलेल्या साथीबद्दल आम्ही शतशः ऋणी आहोत. या रथाचं दुसरं चाक आहे ते म्हणजे आमची टीम, आमचा कर्मचारी वर्ग, यांच्या जीवावर ह्या प्रॅक्टिसचा डोलारा आम्ही पेलू शकलो.
कोणत्याही व्यवसायाच्या यशाचे कारण त्यामध्ये काम करणारी माणसं ठरतात आणि भगवंताच्या कृपेने आम्हाला खूप चांगली माणसं लाभली, लाख मोलाची माणसं लाभली.
या कार्यक्रमाचं औचित्य साधून वैद्य वकिलांच्या व्यवसायात गेली अनेक वर्ष त्यांना साथ देणाऱ्या त्यांच्या कर्मचाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे मंगेश किनरे यांचा सत्कार श्रीरंग वैद्य यांनी केला. यावेळी आपल्या मनोगतात मंगेश किनरे काय म्हणाले ते आता पाहूया.
व्यवसायाबद्दल त्याला पूर्णपणे छेद देणारी अशी सगळी सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे आम्ही बऱ्याच गोष्टी शिकतो, इंडिपेंडन्स वगैरे वगैरे वगैरे. असं घरगुती वातावरण, मला असं वाटतं की हा जो अविरत सेवेचा जो सोहळा आहे त्याला मी सोहळाच म्हणेन. आणि वैद्य वकील असं जे म्हटलेलं आहे ते वैद्य वकील म्हणजे केवळ कुटुंबीय न राहता हा जो एक मोठा परिवार आहे ज्याला मी संस्था असं म्हणेन. आणि जनरली एखादी व्यक्ती पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करते त्यावेळेला ती म्हातारी होते म्हणतात, किंवा पण संस्था जेव्हा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करते तेव्हा ती अतिशय प्रगल्भ होते आणि पुढच्या वाटचालीकडे अजून जोमाने सुरू करते. आजचा कार्यक्रम मला वाटतं त्याचंच एक प्रतीक आहे. <clears throat> ही पिढी दर पिढी जी चालत आलेली अ, सेवा आहे, कदाचित तुम्हाला माहिती असेल इंडियन आर्मीचं एक बोध वाक्य आहे, सेवा परमो धर्म. म्हणजे आर्मीच जे करते तेच बोधवाक्य ह्या वैद्य वकील वैद्य वकील या संस्थेने मी म्हणेन की अंगी बांधलेलं आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपल्याला जे जगण्यासाठी आवश्यक आहे त्या सगळ्यांना आपण देव मानतो. तसंच या व्यवसाय हा एक आपल्याला जगण्यासाठी आवश्यक, आपल्या जगण्याला कारणीभूत असतो. तसंच त्याला क्लायंट म्हणणं हे चुकीचं आहे, पण क्लायंटना पण आणि व्यवसायाला एका देवासारखं मानून त्याची पूजा करून त्याला पुढे नेणं आणि त्या व्यवसायाचं आज आम्ही सगळं ब्रँड इमेज आणि ब्रँडिंग वगैरे सगळं म्हणतो. What is branding? ह्यालाच ब्रँडिंग म्हणतात.
याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांनी काही जुन्या आठवणींना उजाळा देत वैद्य वकिलांच्या या व्यवसायाला शुभेच्छा दिल्या.
अनेक किस्से आपण सर्वांनी सांगितले. म्हणजे मग प्रत्येकाची आज आपण इथे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातल्या बाणकोट ते बांदापर्यंत असणारे सर्वजण इथे आपण बसलो की जेव्हा रत्नागिरी जिल्ह्याच्या त्यावेळच्या टॅक्स असोसिएशननं निर्णय केला आणि सर्वांना म्हटलं की नाही कोकण रेल्वेचे बॉन्ड घेतले पाहिजेत, टॅक्स असोसिएशनचा सर्व ठरवलेला मुद्दा आपल्यासारख्या सर्वांनी कोकण रेल्वेच्या हातभारामध्ये लावला. म्हणजे नेशन बिल्डिंग मध्ये कशा पद्धतीनं सर्वांना बरोबर घेऊन जायचं या पद्धतीचंही काम इथली टॅक्स असोसिएशननं त्या काळातही केलं. आज कोकण रेल्वे न सर्व जातात येतात. म्हणजे त्या काळातला प्रवास पन्नास साली सुरुवात झालेला, आजही हायवेनं जायचं तर मुंबईच्या दिशेला जायचं तर दहा वेळा विचार करायला लागतो. आणि त्या काळातल्या प्रवासात इतका बाणकोट ते बांदा पूर्ण प्रवास करून सर्वांपर्यंत जाऊन विषय जोडणं हा भाग काकांनी केला आणि यातनं आपण सर्व परिवार म्हणून जोडले गेलो. आता या परिवारातल्या अनेक घटकातला मी आहे. म्हणजे मी तर आता असं म्हणतो की काय म्हणायचं, माझा पालक म्हणून दर वर्षाच्या तिमाही, सहामाही, नवमाही आणि वार्षिकची सही करायला लागायची नाही, कारण ते प्रगती पुस्तक नंतर मिळायचं. पण ह्या तीनही परीक्षांची पालक म्हणून सही श्रीकांत दादाची घ्यावी लागत होती आणि ती मग मार्क कमी का जास्त याचं उत्तर द्यावं लागत होतं. अशा ह्याच्यातले सात ते आठ वर्ष शाळेच्या शिक्षणातनं त्यावेळी झाले.
यावेळी ज्येष्ठ करसल्लागार भाऊ तथा श्रीकांत वैद्य यांनी गेल्या पंच्याहत्तर वर्षात व्यवसायात जे बदल होत गेले याची माहिती देत काम वेळच्या वेळी आणि व्यवस्थित होण्यासाठी काळवेळ न पाहता कठोर परिश्रम करणं हे अत्यावश्यक असल्याचं सांगितलं.
पक्षकारांनी माझ्यावर विश्वास दाखवला, मला कामाच्या विषयी आत्मविश्वास प्राप्त झाला. याच काळात आमचे संस्थापक जे वसंतराव पटवर्धन हे तीन चार वेळा रत्नागिरीला कामानिमित्त येऊन गेले. अण्णाभाऊही लक्ष ठेवून होते आणि आई ही धीराने खंबीर उभी होती.
माझं शिक्षण पूर्ण करून सी ए होऊन मी व्यवसायाला लागलो आणि व्यवसायाचे स्वरूप बदल विस्तार पाहू लागले, बदलू लागले, विस्तार पाहू लागले. पूर्वी केवळ इन्कम टॅक्स प्रॅक्टिस असेच व्यवसायाचे स्वरूप होते. त्याच्यामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये टॅक्स ऑडिटची तरतूद आली आणि ऑडिटच्या कामाची भर पडली. स्टाफ वाढला, ऑफिस गजबजून गेले. इन्कम टॅक्स प्रॅक्टिस बरोबर ऑडिट बरोबरच शैक्षणिक टॅक्स ऑडिट बरोबरच शैक्षणिक संस्थांची ऑडिट, सहकारी संस्थांची ऑडिट, बँकांची ऑडिट, व्हॅट, रेरा अशी अनेक प्रकारची कामं, प्रोजेक्ट रिपोर्ट ही ऑफिसमध्ये सुरू झाली. शेकड्याने माणसं या काळा कालावधीत ऑफिसमध्ये काम करून गेले. परंतु दीर्घकाळ साथ देणारे गजाभाऊ, मुळेभाऊ, महेंद्र देवळेकर, संदीप रानडे, रविकिरण वैद्य, मयुरेश विलणकर यांचं व्यवसायासाठी असलेले योगदान मोलाचे आहे. सन एकोणीसशे शहाण्णव पासून श्रीरंग सी ए होऊन पूर्णपणे कामाला आला. आज व्यवसायाची धुरा मुख्यत्वाने तो व त्याची पत्नी सौ राधिका हेच सांभाळत आहेत. बारा ऑगस्ट दोन हजार सतराला जी एस टीचे ऑफिस आमच्या ऑफिसमध्ये स्वतंत्र ऑफिस सुरू झाले. त्याची सर्व जबाबदारी एक हाती चैतन्य पाहत आहे. चैतन्य हा श्रीरंगचा मुलगा असून वीसशे एकोणीस मध्ये तो सी ए झाला आणि थोड्या कालावधीतच जी एस टी एक्सपर्ट म्हणून त्याने चांगलं नाव कमावलं आहे. पंच्याहत्तर वर्षे एवढा दीर्घकाळ प्रॅक्टिस टिकून राहणे व वृद्धिंगत होणे याबद्दल जर शांतपणे विचार करू लागलं तर कारण काय आहे असं पाहायला गेलो तर असं लक्षात येतं की आपलं कर्तृत्व नव्हे तर परमेश्वरी कृपेशिवाय हे साध्य होऊ शकत नाही. परमेश्वरी कृपा ही दाखवता येत नाही, पण ती असते. तीच अनेक गोष्टी पूर्णपणे जुळवून आणते आणि नीट सुरळीतपणे चालवते.
या कार्यक्रमाला रत्नागिरीसह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील करसल्लागार, पक्षकार आणि वैद्य वकिलांचा हितचिंतक मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या कार्यक्रमाची सांगता सौ राधिका वैद्य यांच्या आभार प्रदर्शनानं झाली. यावेळी उपस्थित पक्षकारांनी वैद्य वकील परिवाराला शुभेच्छा दिल्या.
रत्नागिरी येथील कुवारबाव पंचक्रोशीतील ब्राह्मण सभेच्या माध्यमातून श्री रामदास जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांची मनाचे श्लोक आणि रामरक्षा पठण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचं विविध गटात आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग दिला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष अनंत आगाशे, उपाध्यक्ष देश कुलकर्णी, सचिव रानडे तसंच परीक्षक म्हणून सौ विशाखा भिडे, सोमण मॅडम, सुरेखा जोशी आदींनी काम पाहिलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शशांक पेंडसे यांनी केलं.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. कोकणातील स्थानिक प्रश्नावर महायुतीचं सरकार अपयशी ठरलं, रत्नागिरी जिल्हा काँग्रेस कमिटीचा घणाघाती आरोप. रत्नागिरीतील प्रसिद्ध कर सल्लागार वैद्य वकिलांच्या अविरत सेवेचा अमृत महोत्सव संपन्न, अनेक हितचिंतकांनी उपस्थित राहून दिल्या शुभेच्छा. आणि वेळच्या वेळी आणि व्यवस्थित काम होण्यासाठी काळ वेळ न पाहता कठोर परिश्रम करणं काळाची गरज, ज्येष्ठ कर सल्लागार श्रीकांत वैद्य यांचं तरुणांना आवाहन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.